दिनांक 26 जानेवारी रोजी नवजीवन व्यसनमुक्ती केंद्र, वाघाळा येथे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर राजकुमार गवळी सर यांचे वडील आदरणीय सोपान अण्णा गवळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच ध्वजारोहणासाठी उपस्थित नवजीवन व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर राजकुमार गवळी सर, स्वराज्य व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक श्री अरुण गवळी सर आणि त्यांच्या मातोश्री विठामाई गवळी, संस्थेच्या संचालिका संघमित्रा काळे, संस्थेचे प्रकल्प समन्वयक श्री आव्हाड सर, सर्व सेंटर इन्चार्ज ओमकार डोरले आणि उपस्थित सर्व स्टाफ कर्मचारी उपस्थित होते. यावेळी राजकुमार गवळी सरांनी आपले मनोगत व्यक्त करत व्यसन हा एक संधिसाधू मानसिक आजार आहे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी उपचाराची आवश्यकता कशा पद्धतीने असते, त्याबद्दल रुग्णांना मार्गदर्शन केले.